बाप्पांच्या आगमनासाठी शेकडो स्वागत कमानी. परंपरेप्रमाणे महाड शहर गणेशोत्सवासाठी सजलं. सुखकर्ता दुःखहर्ता गणपती बाप्पाच्या आगमनाचे सर्वांनाच वेध लागले असून लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी महाड शहर सजत आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी परंपरेप्रमाणे यंदाही शेकडो स्वागत कमानी उभारण्यात आल्या असून बाप्पाच्या स्वागतासाठी महाड सज्ज झालंय. गणेशोत्सवात महाडमध्ये स्वागत कमानी उभारण्याची परंपरा गेले 10 वर्षांपासून सुरू आहे. सुरुवातीला हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या असणाऱ्या या स्वागत कमानी आता शेकडोहून जास्त झाल्यात. संपूर्ण शहरांमध्ये सुमारे 300 ते 350 स्वागत कमानी उभारल्या जातात. यंदाही बाप्पांचे स्वागतासाठी या कमानी उभारण्यात आल्या आहेत. गणेशोत्सवासाठी सजलेले महाड आणि उभारलेले स्वागत कमानी यांचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी.
अवघ्या 2 दिवसावर गणेशोत्सव येऊन ठेपला आहे आणि गेले 4 दिवसापासूनच बाप्पाच्या आगमनासाठी महाड पूर्णपणे सजलेलं आहे. महाडमध्ये एक परंपरा आहे, गेले 10 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे, ती म्हणजे महाडमध्ये स्वागत कमान्या उभारण्याचं. आणि ह्या स्वागत कमान्या गणेश उत्सवाच्या आधी 4 ते 5 दिवसापासूनच आधीच उभारल्या जातात. आपण आज पाहणार आहोत महाड कसं सजलंय ते. आपण या माध्यमातून बघतोय. या साईडला महाड शहरामध्ये संपूर्ण बाजारपेठेमध्ये ज्या ज्या ठिकाणी गणेश मंडळ आहेत, ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ आहेत, त्या ठिकाणी अशा ह्या कमान्या, स्वागत कमान्या ह्या जाहिरातदारांकडून, देणगीदारांकडून उभारल्या जातात. त्या ह्या स्वागत कमान्या बघतोय आपण. या साईडला पण त्याच प्रकारे आहेत. महाडमध्ये सुमारे 300 ते 400 स्वागत कमान्या उभारल्या जातात महाड शहरामध्ये. आपण पाहतोय या स्वागत कमान्या. आणि एका महाडमधील एका प्रसिद्ध मंडळ आहे रोहिदास गणेशोत्सव मंडळ. त्या गणेशोत्सव मंडळाच्या हे जे गणेशोत्सव मंडळ आहे ते अतिशय सामाजिक विषयावर प्रबोधन करतं आणि त्यांनीही आपला अप्रतिम देखावा यावर्षी उभा केला असणारच आतमध्ये, पण त्याची स्वागत कमानी जी बाहेर आहे, मुख्य गेट, तो मुख्य गेट आपण पाहणार आहोत. हा जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते हे अशा प्रकारे तयार केलेलं आहे. तर ही पाहिलीत आपण महाड शहरामधली गणेश बाप्पाच्या आगमनासाठी झालेली तयारी आणि उभारलेल्या स्वागत कमान्या. कॅमेरामन श्रीकांत पार्टेसह मनोज खांबे, Dainik Sagar digital, Raigad.